मित्रांनो नमस्कार. मलई पर्वत जो आहे त्या मलई पर्वतावर चंदनाची मोठमोठी झाडं आहेत. त्यामुळे मलई पर्वताच्या आसपास जे लोक राहतात चंदनाचा वापर सरपणासाठी करतात, कारण त्याला त्याची किंमत नसते, इझिली त्यांना अवेलेबल होत असतं, त्यामुळे ते किंमत करत नाही. मात्र त्या चंदनाची किंमत आज मुंबईसारख्या शहरात किंवा शहरी भागामध्ये जास्त आहे. त्याला कारण असं आहे की सहजासहजी चंदन उपलब्ध होत नाही आणि जे उपलब्ध होतं त्यासाठी आपल्याला घेण्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. नमस्कार, मी amitjoshi, ilovegoregaon bandaayebindaashaiच्या माध्यमातून आज गुरुवार तुमच्या समोर goregaonचा विषय घेऊन आलोय. मी मगाशी तुम्हाला चंदनाचं सांगितलं की आपल्याला किंमत नसते. एखादा माणूस आपल्यासाठी काय करतो त्यावेळी आपल्याला काहीच वाटत नाही, त्याची किंमतच नसते. पण ती व्यक्ती जेव्हा दूर जाते आणि आपल्याला एखादं काम अडतं तेव्हा मात्र निश्चितपणे त्या व्यक्तीची आपल्याला आठवण येते. आज मी बोलणार आहे अमोल किर्तीकर यांच्या बाबतीत. 2-3 घटना सांगणार, कारण घटना सांगितल्यानंतरच लोकांना लक्षात येतं की एखाद्या गोष्टीची किंमत काय असते. सर्वात पहिली, भगतसिंगमध्ये राहणारी एक उत्तर भारतीय कुटुंब 4-5 दिवसापूर्वी मला भेटायला आलं होतं. त्यांनी मला असं सांगितलं की अमितभाई, मुलाच्या शिक्षणाचा थोडा खर्च आहे, यावर्षी तंगी आहे, तर एखादी संस्था किंवा कोण जर लोकप्रतिनिधी असेल आम्हाला मदत करेल तर सांगा ना. तर मी त्यांना असं विचारलं की तुम्ही कोणाकडे गेला नाहीत का? तर नाही, आम्ही जाऊन आलो पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही. तर मी म्हटलं मग यापूर्वी? नाही, गेल्या वर्षी आम्हाला संपूर्ण वर्षाचा खर्च, एक मालूम है वो दाढ़ीवाला है, वो ठाकरे गट का दाढ़ीवाला आदमी, एकदम सिंपल सादा आदमी है. मतलब कौन? अरे वो नहीं क्या इलेक्शन में खड़े थे अभी? मतलब अमोल kirtikar. हाँ हाँ, अमोल kirtikar, उन्होंने हमको सपोर्ट किया था. ही झाली घटना नंबर 1. घटना नंबर 2, मोतीलाल नगरमध्ये राहणारा एक दळवी कुटुंब गेल्याच आठवड्यात सहज खाली पूजा हॉस्पिटल आहे तिकडे भेटलं. मला म्हणाले की अमितजी, बायकोची तब्येत बरी नाही आहे, तर आम्ही पैसे इथून तिथून बघतोय, काही संस्थांकडे मागितलेले आहेत, तर तुमच्याकडनं काही मदत होईल का? तर मी म्हटलं तुम्ही लोकप्रतिनिधींकडे जाता नाही, आम्ही समीर देसाई फाउंडेशनला गेलो, तिथून आम्हाला थोडी मदत मिळाली, पण अशी मदत पाहिजे की आम्हाला काहीतरी थोडा दिलासा मिळेल. म्हटलं मग औषधोपचार? तर नाही, औषधोपचाराचे ना गेली 2 वर्ष अमोल kirtikar यांच्या मार्फत आम्हाला पैसे मिळत होते, पण आता सध्या तिथून पैशाची मदत काय आम्हाला मिळत नाहीये आणि कोणते लोकप्रतिनिधी आम्हाला सहजासहजी उपलब्ध होत नाहीये. मग माझ्या मनामध्ये हा प्रश्न आला की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नक्कीच गोरेगावकरांनी अमोल कीर्तीकरांची विकेट काढली की गोरेगावकर Hit-wicket झाले. त्याला कारण असं आहे की अमोल किर्तीकर, एक अशी परिस्थिती होती की लॉकडाऊन नंतर जर सर्वात कोणी जास्त काम केलंय तर ते अमोल किर्तीकरनी. आता असं बोललं जातं की त्याने काम केलं तर काय झालं, त्यांचे वडील खासदार होते, खासदार निधी वापरला. बरोबर आहे, खासदार निधी त्यांनी वापरला, ते वापरताना एक दानत लागते. आज लोकप्रतिनिधी जेव्हा गरज असते निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या घरी येतात, आदल्या दिवशी रात्री 500-750 रुपये तुम्हाला देऊन जातात, दारूची एक बाटली देऊन जातात, दुसऱ्या दिवशी तुम्हाला वडापाव मिळतो, बिर्याणी मिळते, बरोबर आहे. पण त्यानंतर जेव्हा ते निवडून येतात तेव्हा ते किती वेळा तुमच्या उपयोगी पडतात. 5 वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या आर्थिक स्थितीमध्ये असू दे, तुमची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती जेव्हा खराब होते तेव्हा तुम्हाला किती लोकप्रतिनिधी उपयोगी पडतात. अमोल कीर्तीकरांचं वेगळं होतं. अमोल किर्तीकर यांनी भरपूर खर्च केला. गेल्या म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वाधिक खर्च करणारा जर कोणता लोकप्रतिनिधी गोरेगावात होता तर तो होता अमोल किर्तीकर. अमोल कीर्तीकरांनी मैदानाचं नूतनीकरणासाठी स्वतःचे पैसे दिले, अनेक सोसायट्यांना तिकडे गार्डन बांधायचं त्याच्यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. देऊळ होते, मंदिर, देऊळ किंवा इतर प्रार्थना स्थळ आहे इतर धर्मियांची, त्याचं नूतनीकरणासाठी शेड बांधण्यासाठी त्यांनी पैसे दिले. एखाद्या सोसायटीमध्ये जर कुठे मैदानामध्ये व्यासपीठ बांधायचं आहे, ते शेड बांधायचं आहे, त्याचा खर्च त्यांनी केला. गरिबांचे विद्यार्थी होते त्यांना शालेय शिक्षणासाठी खर्च केला, वह्या पुस्तकांसाठी खर्च केला. एखादी व्यक्ती गोरेगावामध्ये झोपडपट्टी भागात, चाळी भागात राहणारी होती की जिची आर्थिक स्थिती चांगली नव्हती आणि आजार पण होतं, तिथे देखील अमोल किर्तीकर यांनी पैसा खर्च केला. पैसा खर्च करणं ही सर्वात मोठी बाब आहे, त्याच्यासाठी दानत लागते आणि ती अमोलमध्ये होती. अमोलचा दुसरी गोष्ट म्हणजे जो उल्लेख केला गेला साधा माणूस. आज जर एखादी झोपडपट्टीमध्ये म्हणजे झोपडीधारक जर महिला सांगते की तिला नाव माहीत नाही, पण तरी देखील ती वर्णन करून सांगते की आपल्याला कोण मदत करून गेला, म्हणजे तो साधा माणूस झाला. कारण आज जर एखाद्याने 10 रुपये जरी दिले तरी आईला तो गावभर सांगत असतो की मी 10 रुपये दिले, मी 100 रुपये दिले, मी यांच्या मदतीला आलो. पण अमोल कीर्तीकरने जेव्हाही मदत केली गोरेगावात तर या हाताची खबर या हाताला लागू दिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जेव्हा निवडणुकीचा काळ आला तेव्हा असं वाटलं की नाही, सर्वांच्या मदतीला धावून येणारा, म्हणजे अगदीच गोरेगावात कुठे पश्चिमेकडे कार्यक्रम असेल तर गाडीवर न जाता ब्रिज क्रॉस करून खाली उतरायचं, आपल्या कार्यकर्त्यांच्या बाईकवर बसायचं आणि कार्यक्रमाच्या स्थळी जायचं. ही पद्धत फार कमी लोकांमध्ये असते, यालाच म्हणतात साधा माणूस. ही माणुसकी अमोलमध्ये होती. सगळ्यांमध्ये मिसळायचा, कार्यकर्त्यांमध्ये बसायचा, एखाद्या झोपडपट्टी भागात जरी गेला तर तिथे तो एकरूप होऊन जायचा. म्हणजे त्यांनी कधीच दाखवलं नाही की मी उपनेता आहे, मी पैशावाला आहे, मी खासदार गजानन कीर्तीकर यांचा मुलगा आहे. या सर्व गोष्टी बाजूला ठेवून साधा माणूस आणि तुमचा अमोल भैया या गोष्टी अमोलने आणल्या.
मात्र दुर्दैवाची बाब आहे की ज्या लोकांसाठी अमोलने केलं त्या लोकांनी अमोलला मदत केली नाही. जर मनापासून सर्व एकत्र आले असते, ज्यांनी ज्यांना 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 त्यांनी मदत केली, मग ते ठाकरे गटाचे कार्यकर्ते असो, अहो ठाकरे गटाचे कशासाठी, मी असं म्हणेन की विरोधी पक्ष असो, विविध पक्ष असो, अनेक कार्यकर्त्यांना अगदी भाजपचे देखील त्यांना मदत अमोल किर्तीकर यांनी केलेली आहे. अनेक जण त्यांच्या घराकडे जायचे, goregaon पूर्वेकडे, आणि आपली कामं करून घ्यायचे. मात्र जेव्हा निवडणुकीची वेळ आली तेव्हा सर्वांनी पाठ फिरवली आणि त्याचा फटका अमोल कीर्तीकरांना बसला. अमोल किर्तीकर यांचा 24,000 मतांनी पराभव झाला. आश्चर्याची बाब ही वाटते की ठीक आहे, 6 मतदारसंघ होते, सगळ्यात जास्ती प्रभावशाली मतदारसंघ किंवा जिथे अमोलनी काम केलं, जिथे आपली मेहनत दिली, पैसा दिला, त्या goregaon मतदारसंघात तरी गोरेगावकर त्यांची बाजू घेतील, त्यांच्या बाजूने उभे राहतील. खास करून झोपडीधारक चाळीमध्ये राहणारी लोक आज कमी नाहीये. झोपडीधारक आणि चाळीमध्ये राहणारे जवळजवळ 3.25 लाखामध्ये 2 लाख लोक आहेत. त्यामुळे असं वाटलं होतं की अमोलला इथे आघाडी मिळेल, पण दुर्दैवाची बाब की ज्यांना ज्यांना त्यांनी मदत केली त्यांनी ऐनवेळी पलटी मारली. मग ती मंडळ असो, आज तुम्ही मंडळाची स्थिती बघा, मला मध्येच मंडळाची काही लोक भेटलेली. आता मागी गणपती आहे, त्यानिमित्ताने ते लोकप्रतिनिधीकडे फिरतायत पैसे मागत की आम्हाला देणगी द्या, देणगी द्या, पण कोण देणगी द्यायला तयार नाही. याच मंडळांना गेली 3-4 वर्ष सतत अमोल किर्तीकर मदत करत असतो. गणेशोत्सव असू दे, दहीहंडी उत्सव असू दे, नवरात्रोत्सव असू दे, रक्तदान शिबिर असू दे, मेळावे असू दे, अमोल कीर्तीकरांनी अगदी मनापासून सर्वांना मदत केली. मात्र जेव्हा निवडणुकीची वेळ आली तेव्हा फक्त दारूच्या बाटल्या 25 आणि 50 हजारासाठी अनेक मंडळांनी आदल्या दिवशीपर्यंत जे अमोल कीर्तीकरांसोबत होते त्यांनी पाठ फिरवली आणि दगा फटका केला. आज अमोल किर्तीकर केवळ 48 मतांनी पराभूत झालेत. मला असं वाटतं की इमानदारीने जर गोरेगावकरांनी ज्यांना ज्यांना अमोलनी मदत केली, या सर्व मंडळींनी जर एकत्र यायचं ठरवलं असतं, मतदान केलं असतं, ठाकरे गटातले जो संघर्ष होता ज्यांनी पाठीत मी असा म्हणेन की सुरा खुपसला, खंजीर खुपसला अमोलच्या, अमोलला तोंडावर दाखवलं मी तुझ्यासोबत आहे, पण ते अगदी मनाप्रमाणे इमानदारीने निवडणुकीच्या रिंगणात उतरले नव्हते. त्यामुळे तो जो दगाफटका झाला त्यामुळे अमोलचा पराभव झाला. जर अमोल कीर्तीकरांना गोरेगावातून आघाडी मिळाली असती, मी म्हणतो आघाडी नाही मिळाली, ज्यांच्या ज्यांच्यासाठी त्यांनी कामं केली त्यांनी इमानदारीने त्याचा प्रचार केला असता, त्याला मतदान केलं असतं, घराबाहेर पडले असते, तर निश्चितपणे आज उत्तर पश्चिमचं मतदार जे झालं ते अमोलच्या बाजूने झालं असतं आणि कदाचित उत्तर पश्चिम मुंबईला अमोलसारखा खासदार जो साधा माणूस म्हणून ओळखला जातो तो मिळाला असता. विधानसभेतही काहीसं चित्र थोडं वेगळं दिसलं असतं. भले विधानसभेमध्ये विजय हा भाजपचाच झाला असेल पण मताधिक्य घटलं असतं, कारण अमोल खासदार झाल्यानंतर बराच फायदा हा गोरेगावकरांना झाला असता. पण शेवटी असं म्हणतात ना की किंमतच नसते.
तुम्ही काम करता मग तुम्हाला ग्रँटेड धरलं जातं, गृहीत धरलं जातं. अरे जाऊ दे ना, आपले कामं करतोय जोपर्यंत करतो आपण करून घेऊया. अमोलच्या बाबतीत तेच घडलं. Amol kirtikar काम करतोय ना, Amol kirtikar पैसे देतोय ना, Amol kirtikar देणगी देतोय ना, Amol kirtikar अडचणी सोडवतोय ना, ठीक आहे, नाही सोडवल्यानंतर बघू, असं करून शेवटच्या क्षणाला जेव्हा मतदान करायची वेळ आली तेव्हा अनेकांनी हा दगाफटका केला आणि अमोल कीर्तीकरांची विकेट काढली. पण मला असं वाटतं की ही विकेट जरी अमोल कीर्तीकरांची असली तरी स्वतः गोरेगावकर Hit-wicket झाले, कारण याच गोरेगावकरांमध्ये जे झोपडपट्टीत राहणारे आहेत, जे चाळीमध्ये राहणारे आहेत, त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यांना कित्येकदा आर्थिक मदतीची गरज भासते, त्यांच्या अनेक समस्या आज अशाच आहेत, आज कोण सोडवायला येत नाही, अमोलही जायला मागत नाही. त्याला कारण असं आहे की अमोलचा सर्वात मोठा विश्वास हा गोरेगावकरांवर होता की गोरेगावकर मला निश्चितपणे आघाडी देतील, पण उलट झालं, इतर मतदारसंघाने त्याला साथ दिली आणि गोरेगावकरांनी त्याचा घात केला. त्यामुळे मी असं म्हणेन की अमोल कीर्तीकरच्या रूपाने एक चांगला काम करणारा साधा माणूस गोरेगावकरांनी गमावलेला आहे. विकेट जरी अमोलची गेली असली तरी Hit-wicket मात्र गोरेगावकर झाले. मी amitjoshi पुन्हा रविवारी एखादा राजकीय विषय घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.